सहा विधानसभा जी मतदानाची प्रक्रिया पार पडली त्यामध्ये जिल्ह्याची सरासरी झाली ती पुन्हा एकदा उद्धृत करतो गेवराई बहात्तर दशांश सात दोन टक्के मालगाव सदुसष्ट दशांश दोन चार टक्के बीड बासष्ट दशांश एक आठ टक्के अष्टी त्र्याहत्तर दशांश शून्य पाच टक्के केज त्रेसष्ट दशांश चार आठ टक्के आणि परळी पंच्याहत्तर दशांश दोन सात टक्के या सर्व ठिकाणी देखरेखीखाली के आणि केंद्रीय निवडणूक आयोगाने जे निरीक्षक नियुक्त केले आहेत त्यांच्या देखरेखीखाली ही कार्यवाही पार पडणार आहे टपाली मतपत्रकांसाठी प्रत्येक तीनशे टपाली मतपत्रकांसाठी एक टेबल आणि ईव्हीएमसाठी प्रत्येक मतदान केंद्रासाठी एक टेबल अनुषंगाने एका फेरीमध्ये चौदा ई व्ही एमची मतमोजणी करण्यात येणार आहे त्यासाठी देवराईमध्ये चारशे चार मतदान केंद्र एकोणतीस फेऱ्यांमध्ये माजलगावमध्ये तीनशे त्र्याण्णव मतदान केंद्र अठ्ठावीस फेऱ्यांमध्ये बीडमध्ये तीनशे शहाण्णव मतदान केंद्र एकोणतीस फेऱ्यात आष्टीमध्ये चारशे चाळीस मतदान केंद्र बत्तीस फेऱ्यात केजमध्ये चारशे वीस मतदान केंद्र तीस फेऱ्यात आणि परळीमध्ये तीनशे त्रेसष्ट मतदान केंद्र सव्वीस फेऱ्यांमध्ये मतमोजणी घेण्यात येणार आहे आणि समांतरित्या टपाली मतपत्रकांची मतमोजणी करण्यात येणार आहे कायदा पर्यंत आहे वाजण्याच्या आसपास तिथल्या परिस्थितीवर पाहून किती गती लागते आणि गती किती येते त्या अनुषंगाने त्यानंतर निकाल येण्याची अपेक्षा आहे कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून काही अतिरिक्त फोर्स वगैरे बोलवलेला आहे कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीनं कार्यवाही केलेली आहे आणि तशी काळजी घेत सर का मतदानाच्या दिवशी अनेक कर्मचाऱ्यावरती देखील हल्ले झाले होते मतदान केंद्र खोण्याच्या घटना घडल्या होत्या अशा घटना किती आहेत आणि त्यांच्यावरती काय कारवाई केली अनेक ठिकाणी कर्मचाऱ्यावर देखील हल्ले केले गेले होते एकूण तीन ठिकाणी असे हल्ले केले गेले त्या ठिकाणी गुन्हे नोंदवलेले आहेत आणि तशी कारवाई सुरू करा